शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. तीन जून ते सात जून दरम्यान राज्यात भयंकर जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. एकंदरीत जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये राज्यातील सर्वच भागांमध्ये भयंकर स्वरूपाची अतिवृष्टी होणार आहे. तर जाणून घेऊ यामध्ये कोणत्या भागांमध्ये पावसाचा जोर जास्त राहण्याची शक्यता असणार आहे याविषयी. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, सुरुवातीला तीन जूनचा अंदाज पाहिला असता या दरम्यान मध्य महाराष्ट्र, कोकणपट्टा आणि मध्य महाराष्ट्रातील काही भागांमध्ये मोठा मुसळधार पाऊस होणार आहे. यामध्ये आपण पाहू शकता सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर आणि पुणे जिल्ह्यात मोठा जोरदार पाऊस असेल. तसेच कोकणाच्या मुंबई, दापोली, रत्नागिरी, रायगड, सावंतवाडी आणि मराठवाड्यातील लातूर, धाराशिव, हिंगोली, परभणी, नांदेड या सर्वत्र परिसरामध्ये मोठा मुसळधार पाऊस तीन जून रोजी होणार आहे. तसेच मित्रांनो, चार तारखेपासून पुढे पावसाचा जोर राज्यातील वाढत जाणार आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण मध्य महाराष्ट्र, संपूर्ण कोकणपट्ट्यामध्ये ढगफुटी पावसाचा इशारा चार जून रोजी देण्यात आला आहे. यामध्ये संपूर्ण जिल्ह्यांचा समावेश असेल. तसेच मित्रांनो, पाच तारखेचा अंदाज पाच झाले तर पाच जून रोजी राज्यातील पावसाचा जोर आणखी वाढलेला पाहायला मिळेल. यामध्ये मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, कोकणपट्टा आणि उत्तर महाराष्ट्रातील काही भागांमध्ये मोठा जोरदार वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह पाऊस होणार आहे. यामध्ये नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर आणि अहमदनगर आणि कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार या सर्वत्र भागांना मोठ्या जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तसेच मित्रांनो, सात तारखेला पाहिले असता सात जून रोजी आपण या ठिकाणी पाहू शकता पाच जूनप्रमाणेच आणि सहा जूनप्रमाणेच सात जून रोजी देखील मध्य महाराष्ट्र, कोकणपट्टा आणि मराठवाड्यामध्ये वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह पाऊस होणार आहे. मात्र विदर्भात कुठेही या दरम्यान मोठ्या पावसाची शक्यता पाहायला मिळत नाही. ढगाळ वातावरण निर्माण होईल. काही परिसरामध्ये हलका पाऊस देखील विदर्भातील बऱ्याचशा भागांमध्ये पाहायला मिळेल, मात्र मोठ्या पावसाची शक्यता नाहीच्या बरोबर आहे. तसेच मित्रांनो, आठ जून रोजी देखील संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तरी सर्व शेतकरी मित्रांनी हा अंदाज लक्षात घ्यावा. धन्यवाद.